त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. लेंगरे येथील गुजले वस्तीवरील जिल्हा परिषद शाळेतील स्वयंपाकघरातील सिलेंडरचा स्फोट झाल्याने संपूर्ण छतच उडाले आणि प्रचंड मोठी खळबळ उडाली. सुदैवाने स्वयंपाक करणाऱ्या त्या धाडसी महिलेच्या प्रसंगावधानामुळे होणारी जीवितहानी टळली. लेंगरे येथील गुजले वस्तीवर जिल्हा परिषद शाळा असून शाळेतील मुलांना देण्यात येणारे जेवण करण्यासाठीच्या स्वयंपाकघरातील सिलेंडरने पेट घेतल्यावर त्या महिलेने क्षणाचाही विलंब न करता शाळेतील मुले बाहेर काढली आणि लगेचच सिलेंडरचा स्फोट झाल्याने स्वयंपाक खोलीचा छत व सर्व साहित्य उडून गेल्याने मोठी खळबळ उडाली. पण शाळेतील विद्यार्थी वेळीच बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळल्याने पालकांसहित शिक्षक व गावातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. जर शाळेतील मुलं वेळीच बाहेर निघाली नसती तर या कल्पनेनंच सारा गाव हादरला. स्वयंपाक खोलीतील गॅस सिलेंडरने का पेट घेतला, त्याची योग्य ती काळजी घेतली गेली नव्हती का, या गोष्टी तपासाअंती समजतीलच. पण सर्व विद्यार्थी आणि स्वयंपाक करणारी ती बाई सुखरूप असल्याने मोठा धोका टळला असून परिसरात मात्र भीतीयुक्त वातावरण असून इतर सर्व शाळांमधील स्वयंपाक खोली योग्यरित्या तपासणे गरजेचे बनले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.